नमस्कार. अजितदादा आपल्यात नाहीत ही गोष्ट अजूनही मन स्वीकारायला तयार नाही, पण तरी शेवटी जे काही घडलंय, जे काही सत्य आहे ते स्वीकारण्याशिवाय काहीच पर्याय नसतो. मी अगदी कमी वेळासाठी हा व्हिडिओ बनवतोय, पण हा व्हिडिओ जो मी बनवतोय तो तीनच प्रसंगी यातल्या घटना मी तुम्हाला सांगणार आहे. त्या म्हणजे अजितदादांचा शब्द म्हणजेच अजितदादांची सही. अजितदादांनी एखाद्याला एखादी कमिटमेंट केली, एखाद्याला हो म्हटलं तर अजितदादा वाटेल ते करतील, पण ती गोष्ट ते करूनच दाखवतील. आपण कायमच अजितदादांच्याबद्दल हे ऐकत आलेलो आहे की अजितदादा फार वक्तशीर आहेत. सकाळी साडेपाच वाजल्यापासून ते कामाला सुरुवात करतात, अधिकाऱ्यांना सूचना करतात, मग त्यांच्याशी लोक त्यांना भेटीगाठी त्यांच्याशी घेत घेत असतात. काही व्यक्तिगत प्रश्नांपासून ते अगदी कामाच्या प्रश्नांपर्यंत लोक त्यांना भेटतात. आणि या भेटीमध्ये मग अजितदादांच्या बाबतीमध्ये जे बोललं जातं ती एकच गोष्ट की एखाद्याचं कुठलंही काम असू देत, मग ते काम छोटं असू देत, मोठं असू देत, एखाद्या शहराच्या बाबतीतला प्रश्न असू देत, काहीही असू देत, ते काम जर आपल्याकडनं होणार असेल तर अजितदादा त्याला होकार देणार. आणि त्याचा होकार म्हणजे त्यांचा होकार म्हणजे मग ते कामाचा पाठपुरावा करूनच अजितदादा थांबतात. आणि जर ते काम होणार नसेल तर अजितदादा तोंडावर सांगतील की हे मी नाही करू शकत. तुम्हाला काही क्षण त्यांचा रागही येईल, पण ते नाही म्हणजे नाही म्हणतात. उगीच बघू, करू, भेटू अशा पद्धतीने कु कुणालाच ते खेळवत ठेवत नाही. हा अजितदादांचा सगळ्यात मोठा जो गुण म्हणावा लागेल तो हाच आहे. आणि म्हणून त्यांचा शब्द हाच हीच त्यांची सही असं मी का म्हणतोय ते तुम्हाला सांगतो. पुण्यामध्ये छत्तीस गावं ही पुण्याच्या आसपासची पुण्यामध्ये समाविष्ट करण्याचा एक सगळी घटना घडामोड घडत होती. आणि ती गावं छत्तीस गावं ही पुण्याच्या महापालिका हद्दीमध्ये समाविष्ट करण्यावरून प्रचंड पुण्यामध्ये वादंग झाले. आणि मग त्यामध्ये पुण्यातले जे विरोधी पक्षातले देखील जे नेते आहेत त्यांच्याबरोबर एकदा अजितदादांनी मीटिंग लावली आणि अजितदादा त्या मीटिंगमध्ये असं म्हणाले, एक तर लक्षात घ्या, अजितदादांचं पुण्यावर प्रचंड प्रेम, पुणे आणि पिंपरी चिंचवड. त्या मीटिंगमध्ये विरोधी पक्ष नेत नेत्यांना अजितदादा असं म्हणाले, महापालिकेतल्या विरोधी पक्षाच्या लोकांना, की छत्तीस गावांचा जो प्रश्न आहे ना, आधीच्या सरकारमध्ये काय काय झालंय ते सगळं सोडून द्या. आत्ता जे सरकार आहे याच्यामध्ये जे मुख्यमंत्री आहेत त्यांना मी तुमच्यासमोर आत्ता फोन करतो. हे बघा, जो झालंय ते सोडून द्या, नवा अध्याय आपण सुरू करूयात, नव्याने काय करायचंय याच्यावर बो-, आपण बोलूयात. ते सगळी चर्चा त्यांनी केली आणि खरोखर अजितदादांनी पुण्यातनं मुख्यमंत्र्यांना फोन लावला आणि छत्तीस गावांच्या समावेश महापालिकेच्या हद्दीमध्ये समावेश करण्यावरनं त्यांनी मुख्यमंत्र्यांशी थेट सगळ्यांच्या समोर चर्चा केली. त्यानंतर त्या छत्तीस गावांचा समावेश हा पुणे महापालिका हद्दीमध्ये झाला. एवढ्यावर अजितदादा थांबले नाही. अजितदादांनी जे छत्तीस गावं महापालिकेमध्ये समाविष्ट करण्यात आलेली आहेत त्यांच्या टॅक्सचा जो प्रश्न होता, कारण पुणे महापालिका हद्दीमध्ये जो काही टॅक्स होता तो या छत्तीस गावांच्या नव्याने समाविष्ट झालेल्या लोकांसाठी तो जास्त होता आणि मग हा शास्तीकर कमी करावा यासाठी लोकांचा जो आग्रह होता त्याहीसाठी अजितदादांनी शब्द दिला लोकांना की मी या शास्तीकरामध्ये कपात करण्याचं हे करतो आणि त्यानुसार त्याचाही पाठपुरावा हा अजितदादांनी केला. हा म्हणून मी म्हटलं अजितदादांचा शब्द ही अजितदादांची सही आहे, त्याच्यासाठी त्यांना कागद लागत नाही. सही करून मी आता दिलंय तुला सही करून असं म्हणण्याची गरज नाही. अजितदादांनी शब्द दिला म्हणजे ती गोष्ट होणारच. अगदी काल परवाच्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये प्रचाराच्या दरम्यानमधला एक प्रसंग मी तुम्हाला सांगतो. अजितदादा महापालिकेच्या प्रचारामध्ये कुठल्या गावी होते ते मला आता माझ्या मते पुण्यामध्ये किंवा पिंपरी चिंचवडमध्ये होते. त्या पिंपरी चिंचवडमध्ये बरं अजितदादांवरनं कार्यकर्त्यांचं प्रचंड प्रेम, इतकं प्रेम की तो कार्यकर्ता अजितदादाला काहीही सांगू शकत होते, इतकं त्या अजितदादांवर प्रेम. त्या कार्यक्रमामध्ये अजितदादा भाषण करतायत, ते विकास कामांबद्दल बोलतायत, मग आपल्याला हे करायचंय, उड्डाण पुलं करायची आहेत, इकडे आपल्याला ऑटोमोबाईल इंडस्ट्री आणायची आहे, याचा चेहरा मेरा बदलून टाकायचा आहे. आणि याच्यामध्ये अजितदादांकडे एक चिठ्ठी येते. ती चिठ्ठी अजितदादा घेतात, ती चिठ्ठी वाचतात आणि अजितदादा जोराने हसतात. काय हा पठ्ठ्या आहे म्हणे, अरे आता मी इथं काय बोलतोय, मी इथं विकास कामांबद्दल बोलतोय, आपण इथं एका मोठ्या प्रोजेक्टबद्दल बोलतोय आणि हा चिठ्ठीवर काय पाठवतोय बघा. त्या चिठ्ठीवर त्या कार्यकर्त्यांनी लिहिलं होतं की माझ्या शेतामध्ये मोकाट सुटलेली जनावर आहेत, त्याचा बंदोबस्त करा. पाहिलं म्हणजे अजितदादांबरोबर कार्यकर्ता कुठल्या कोणत्या गोष्टी शेअर करू शकत होता त्याचा हा उत्तम नमुना आहे. आणि त्या भर याच्यात त्यांनी सांगितलं की अरे पठ्ठ्यामध्ये तुला कळतं का मी इथं काय करतोय, काय बोलतोय, कुठली विकास कामं घेऊन आपण इथं बसलोय आणि तू मला सांगतोय मोकाट जनावरांचं.
हे सगळं झाल्या म्हणजे अजितदादांमध्ये तो जो विनोद कर नर्म विनोदी अजितदादांचा स्वभाव, कुठलाही प्रसंग जो आहे तो अत्यंत विनोदी शैलीनं त्या प्रसंगाचं गांभीर्य, ते तणाव ते कमी करून टाकायचे. आणि असा एक विनोद केल्यानंतर त्यांनी त्याला सांगितलं, तू काळजी करू नको, तुला तर माहिती आहे आधी याच्याही आधी अजितदादांनी किती असे मोकाट जनावरं सगळी घालून टाकलेली आहेत, तुझ्याही शेतामधली तुझ्याही त्या माळरानावरली जनावरं सगळे हाकून टाकतो, सगळे हाकलून टाकतो. हा शब्द त्या भर सभेमध्ये अजितदादांनी त्या माणसाला दिला. आता ही नुकतीच घडलेली घटना आहे, पण एवढं नक्की सांगतो, त्याच्या माळरानावरचे ते काय मोकाट जनावरं असतील ती जाणार म्हणजे जाणार, कारण पुढे अजितदादांचा जो कार्यकर्ता आहे तो त्यातनंच घडलेला आहे. अजितदादा सुद्धा ज्या मुशीतनं घडले ते म्हणजे शरद पवारांच्या. शरद पवारांनी दोनच मंत्र अजितदादांना फार महत्त्वाचे दिलेत. एक, पहाटे लवकर उठून कामाला सुरुवात करणं. शरद पवारांचा देखील तुम्ही कधीही म्हणजे मला शरद पवारांच्या बद्दलचाही अनुभव आहे आणि आज मी व्यक्तिगत अजितदादांच्या बद्दलचाही अनुभव मला आलेला मी तुम्हाला सांगणार आहे. त्यांचा शब्द का सही प्रमाणे असतो तेही मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे शरद पवारांकडनं अजितदादांनी काय घेतलं तर पहाटे लवकर उठून कामाला सुरुवात करणं. दुसरं, झोप ही फक्त तीन ते चार तास, राजकीय नेत्याला झोप ही फक्त तीन ते चार तासच मिळते आणि तेवढीच आवश्यक असते, बाकी तुम्ही जनमानसामध्येच राहिला पाहिजे अशा पद्धतीचं एक. आणि तिसरं, अजितदादा आत्तापर्यंत निर्व्यसनी राहिले कायम. कुणा कुणी पत्रकार जरी त्यांना कुठला एखादा व्यसन करताना दिसला तरी अरे पठ्ठ्या सोडते सगळं असं म्हणायला सुद्धा अजितदादा कमी करायचे नाही. असे हे अजितदादा, त्यांची शब्द हा शब्द असायचा, ते कधीही शब्दावरनं ते फिरले नाहीत आणि त्या शब्दासाठी ते वाटेल ते करतील. एक प्रसंग जो माझ्या बाबतीतला आहे तो मी सांगतो. माध्यमामध्ये काम करत असताना अजितदादांचा अजितदादांची मुलाखत घेण्याचा एक योग मला आला. त्यामुळे त्या त्यावेळेला मी एका वाहिनीमध्ये काम करत होतो आणि पुण्यामध्येच त्यांची मुलाखत आम्हाला मिळणार म्हणून आम्ही पुण्यामध्ये गेलो होतो. माझ्या मते बारामती जे पुण्यातलं बारामती सेंटर आहे, म्हणजे तिथे एक वास्तू आहे की जिथे पवार कुटुंबीय भेटायचे. ही घटना किमान एक सात ते आठ वर्ष जुनी आहे. आणि तिकडे मी गेलेलो असताना म्हणजे तिथे सगळ्याच माध्यमातल्या लोकांना त्यांनी बोलवलेलं होतं, तिथे मुलाखती होत्या, असंच निवडणुकांचा काळ होता आणि मुलाखत देण्यासाठी आम्ही सगळेजण होतो, सगळ्याच वाहिन्यांचे लोक होते.
दोन वाहिन्यांच्या मुलाखती झाल्या आणि त्याच्यानंतर नंबर लागणार होता तो माझा. आणि तेवढ्यात असं कळलं की अजितदादांना काही मीटिंग्ज लागलेल्या आहेत, त्यामुळे त्या ते मीटिंग घ्यायला जाणार आहेत. मी आपलं पटकन अजितदादा दिसले म्हणून त्यांच्यासमोर गेलो की अजितदादा तुम्ही बोलवलंय इंटरव्ह्यूला म्हणून मुंबईवरनं आलो. अरे होय की पठ्ठ्या, बस की जरा म्हणले, एवढी काय घाई लागली आहे, देणार म्हणजे देणार इंटरव्ह्यू, तू काळजी नाही करायची. किती किती जण तुम्ही राहिलेत? दोघं जण राहिलेत, तुम्हा दोघांना इंटरव्ह्यू मी देणार. झालं. अजितदादा ताडताड निघून गेले तिकडनं. सहा तास आम्ही तिथेच होतो. पण त्यानंतर पुन्हा अजितदादा आले, त्यांनी आम्हाला इंटरव्ह्यू दिला, मला इंटरव्ह्यू दिला. त्यावेळेला अजितदादांना मी म्हटलं की अजितदादा एक पंधरा वीस मिनटं फक्त माझे पाच सात प्रश्न तू विचार आहे, तुला जे काही विचारायचं ते विचार. आणि असं म्हणून आमचा एक अर्ध्या तासाचा इंटरव्ह्यू झाला. त्यानंतर अजितदादांनी मला विचारलं, अरे चांगला केलायस इंटरव्ह्यू, नाव काय तुझं? म्हणजे त्या त्यांना नाव माहिती होतं पण त्यांना पूर्ण नाव ऐकायचं होतं. मी म्हणलं सुहास घटबाई. त्यांना माझं आडनाव, अरे ते म्हणले हे काही वेगळंच आडनाव आहे तुझं, कुठल्या गावचं आहे म्हणले तू? म्हणलं मी नागपूरचं आहे. हां तरीच म्हणले तिकडचंच आडनाव वाटतंय. असा पुन्हा तिथे एक विनोद त्यांनी करून, म्हणजे मला सांगण्याचा भाग एवढाच आहे की एकदा अजितदादांनी तुम्हाला सांगितलं की मी ही गोष्ट करतोय तेव्हा डोळे झाकून विश्वास ठेवायचा का ती गोष्ट ते करणार. आणि हाच गुण अख्खा पूर्ण पवार कुटुंबियांमध्ये आपल्याला बघायला मिळतो. अगदी सेम प्रसंग शरद पवारांचा मुलाखत घेण्याचा देखील योग माझ्या नशिबात होता, तोही आला. शरद पवारांनी रात्री पाऊण वाजता मला इंटरव्ह्यू दिला आणि तो आमचा दीड वाजेपर्यंत चालला होता. इतकी ही लोकं जी कमिटमेंट करतील त्याला अत्यंत पक्की होती. आणि म्हणून म्हणजे मला हे सांगताना माझ्या अंगावर काटा येतोय, शहारे येत आहेत. हेच म्हणजे आज देखील ना मी सकाळी एक फोन केला पुण्यातल्या एका कार्यकर्त्याला अजितदादांच्या, तर तो मला म्हणला अजितदादा कुठेही गेलेले नाही आहेत, अजितदादा not reachable झालेले आहेत. अजितदादा not reachable आहेत त्यांच्यासाठी. आणि आज सकाळपासून त्या बारामतीच्या आवारामध्ये, बारामतीमध्ये अजितदादा अमर रहे अशा घोषणांनी ती बारामती दुमदुमून गेली आहे. ही दोन्ही म्हणजे अजूनही कार्यकर्ता हे स्वीकारायला तयार नाही आहे. त्याला वाटतं माझे दादा हे not reachable आहेत, ते अजून काही दिवसांनी येतील, पुन्हा आमच्यामध्ये पुन्हा कामाला ते सुरुवात करतील. अजूनही अशी भावना अनेक कार्यकर्त्यांच्यामध्ये आहे. आणि म्हणून मी म्हणतोय की अजितदादा हे एक वेगळंच रसायन होतं, एक वेगळंच व्यक्तिमत्व होतं. आज म्हणून मुख्यमंत्र्यांनी देखील जेव्हा प्रतिक्रिया दिली तेव्हा मुख्यमंत्री सुद्धा म्हणाले की माझा दिलदार, एक दिलदार आणि सच्चा मित्र आज गमावलाय, ही माझी भावना आहे.
आणि जे जे अजितदादांच्या सानिध्यामध्ये आले असतील, जन ज्यांना ज्यांना आणि अजितदादांच्या बरोबर काम करण्याचा योग आला असेल त्या प्रत्येकाची ही निश्चित भावना असेल हे मात्र मला नक्की वाटतं. पुन्हा एकदा अजितदादांना अगदी विनम्रतेने श्रद्धांजली अर्पण करत हा व्हिडिओ मी इथेच थांबवतोय. तुमच्या देखील ज्या काही भावना असतील दादांच्या प्रती त्या नक्की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद.